गाढव मोर्चाचं प्रतिउत्तर ठरतोय चोराच्या उलट्या बोंबा. गेल्या महिन्यात काँग्रेसकडून मलकापूर नगरपालिकेच्या कामकाजावर टीका करत गाढव मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला प्रतिउत्तर देताना भाजपकडून "जिधर देखता हूँ गधे ही गधे है" अशा मथळ्याचं पत्रक छापून बुलढाणा रोड परिसरात वाजत गाजत वाटण्यात आलं. हे पत्रक सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. भाजपाच्या या पत्रकात काँग्रेसच्या सत्ताकाळात भ्रष्टाचार, अनियमितता, विकासाचा अभाव असल्याचे ठासून सांगण्यात आले असले तरी शहरातील जनतेच्या मनात वेगळे प्रश्न निर्माण झाले आहेत. कारण गेल्या तब्बल 25 वर्षापासून विधानसभेत प्रत्यक्षपणे भाजपाच्या आमदारांचं वर्चस्व होतं. परंतु या कालावधीत मलकापूर शहर मतदारसंघात अपेक्षित असे कोणतेही ठोस दृश्य विकास काम झाले नाही, हे सामान्य नागरिकांनी उघड्या डोळ्यांनी पाहिले आहे. अर्थात नागरिकांचं निरीक्षण आहे. याच अपयशामुळे 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या विद्यमान आमदारांचा पराभव झाला. विशेष म्हणजे 2024च्या निवडणुकीत सुद्धा भाजपाचा पराभव निश्चित दिसत होता. मात्र धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत झाल्याने आणि लाडकी बहीण योजना व हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून प्रचारफेरी रंगवल्याने मतदारांचे मन वळले आणि भाजप उमेदवारांना मताधिक्य मिळाले. हा निवडणुकीतील टर्निंग पॉईंट ठरला. काँग्रेसने काढलेल्या गाढव मोर्चाला हास्यास्पद ठरवण्याचा प्रयत्न भाजपने या पत्रकाद्वारे केला असला तरी 25 वर्षाच्या त्यांच्या सत्ताकाळात झालेला अपयश झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याची चर्चा जनमानसात आहे. विशेष म्हणजे भाजपकडून निवडणुकीआधी नागरिकांना आश्वासनाची खैरात वाटल्या गेली. मात्र निवडून आल्यावर 6 महिने उलटूनही कोणतेही ठोस आश्वासन पूर्ण झालेले नाही. गाढव मोर्चाच्या माध्यमातून काँग्रेसने नगरपालिका प्रशासनाला लक्ष्य केले. त्याला प्रतिउत्तर देताना भाजपाने पत्रकाचे वाटप मोहीम राबवली असली तरी यातून त्यांच्या अपयशाची सावली पुसली गेली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा आरोप प्रत्यारोपांचा खेळ रंगू लागला असला तरी खऱ्या अर्थाने नागरिकांच्या प्रश्नावर मात्र कोणतेही ठोस उत्तर मिळत नाही. हीच या संपूर्ण प्रकरणाची खंत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर काँग्रेस व भाजपमध्ये सुरू असलेला हा आरोप प्रत्यारोपांचा खेळ सध्या निवडणुकीच्या तोंडावर तापत चालला असला तरी विकासाचा मुद्दा मात्र पुन्हा एकदा मागे पडतोय. मतदार मात्र या खेळाकडे आता वेगळ्या नजरेने पाहू लागल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आश्वासनाची खैरात वाटणाऱ्या भाजपाचा खरा चेहरा पुढील भागात दाखवणार आहोत.